S C S T आरक्षणाबाबत सुप्रीम कोर्टाचा ऐतिहासिक निर्णय, सगळी गणितं बदलणार. सुप्रीम कोर्टाने अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीच्या आरक्षणाबाबत एक अत्यंत मोठा आणि ऐतिहासिक असा निर्णय दिला आहे. कोर्टाने स्पष्ट केले आहे की कोट्यातील कोटा हा तर्कसंगत फरकावर आधारित असेल. याबाबत राज्ये त्यांच्या मनानुसार काम करू शकत नाहीत. यासोबतच दोन हजार चारमध्ये ई व्ही चिन्नय्या प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाच्या पाच न्यायाधीशांनी दिलेला निर्णयही पलटला आहे. सध्याच्या खंडपीठाने दोन हजार चारमध्ये दिलेला निर्णय आता रद्दबातल ठरवला आहे. दोन हजार चारच्या निर्णयात सर्वोच्च न्यायालयाच्या पाच न्यायाधीशांच्या खंडपीठाने दिलेल्या निर्णयात म्हटले होते की अनुसूचित जाती एस सी आणि अनुसूचित जमाती एस टी उपश्रेणी तयार करता येणार नाहीत. मात्र आता हाच निर्णय बदलत कोर्टाने एस सी आणि एस टी आरक्षणामध्ये उपश्रेणी बनवता येईल असा निर्णय दिला आहे. पण कोर्टाच्या याच निर्णयाने आरक्षणासंदर्भात आता राज्यासह देशातील गणितही बदलतील. कोर्ट म्हणाले की आरक्षण असूनही खालच्या वर्गातील लोकांना त्यांचा व्यवसाय सोडणे कठीण जाते. न्यायमूर्ती भूषण आर गवई यांनी सामाजिक लोकशाहीची गरज या विषयावर बाबासाहेब आंबेडकर यांच्या भाषणाचा हवाला देत म्हटले की मागासवर्गीयांना प्राधान्य देणे हे राज्याचे कर्तव्य आहे. अनुसूचित जाती जमाती प्रवर्गातील काही लोकच आरक्षणाचा लाभ घेत आहेत, परंतु अनुसूचित जाती जमातींमध्ये अशा अनेक श्रेणीतील लोक आहेत की ज्यांना अनेक शतके अत्याचार सहन करावा लागत आहेत आणि हे सत्य नाकारता येणार नाही.